नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रात आता RTO कार्यालयांची संख्या येणाऱ्या काळात जास्तीत जास्त वाढलेली दिसेल. पूर्वीचे नियम कसे होते की आपलं कुठल्याही मंत्र्यांनी, आमदारांनी कुठलीही तिथं सुविधा नसतानासुद्धा RTO कार्यालय मागायचं, त्याच्यासाठी जागा नसायच्या किंवा मग ते कसं तरी कुठल्या तरी विभागाची जागा घेऊन तिथं कार्यालय चालू करायचं आणि मग तिथं मोठंही व्हायचं. आता पेपरलेस सेवा झाल्यामुळं महाराष्ट्रात 2 तालुक्याच्या ठिकाणी एक RTO कार्यालय, 2 तालुक्याच्या ठिकाणी, समजा सांगली जिल्ह्यात जवळजवळ 10 तालुके आहेत, तर तिथं 5 RTOची केंद्र ही असणं हे गरजेचं आहे. म्हणजे आता जे कराडला RTO झालं ते 2 तालुक्यासाठी आहे, कराड तालुका आणखीन पाटण तालुका. आणि मग इथं इस्लामपूर RTO जर झालं तर इस्लामपूर RTO आणि इस्लामपूर RTO हे इस्लाम वाळवा तालुका आणि शिराळा तालुका ह्या दोन ह्याच्यासाठी होईल. सर्वसाधारणपणे <clears throat> 356 तालुके महाराष्ट्रात आहेत, म्हणजे जवळजवळ 150 RTO कार्यालये हे होणं गरजेचं आहे. शिवाय 29 महानगरपालिका आहेत, तर प्रत्येक महानगरपालिकेसाठी एक. आता वाहनांची संख्या नावांना वाढत आहे आणि ही कार्यालय म्हणजे अशी काय आवाढव्य आणि काय मोठीच्या मोठी असायला पाहिजेत असं काहीसुद्धा नाही. पेपरलेस सेवा झालेली आहे, ऑनलाईन सेवा झालेली आहे आणि या ठिकाणी आता शासनाला एक कडक धोरण अवलंबावं लागणार आहे की डेप्युटी RTO आणि RTO ही पदं रद्द करावी लागतील आणि सहाय्यक परिवहन अधिकारी त्या कार्यालयाचा कारभार पाहू शकतो. म्हणजे एक सहाय्यक परिवहन अधिकारी, 4 इन्स्पेक्टर आणि 14 ते 15 हे कर्मचारी आणि ही कार्यालये सर्वसाधारणपणे 1200 ते 1500 स्क्वेअर फुटातच ही कार्यालय बसणंसुद्धा काळाची गरज आहे की आता पेपरलेस सेवा झालेली आहे. आता लायसनची तर 100% पेपरलेस सेवा झालेली आहे आणि इथं मग त्या दलालांचा, RTOचा हा गोतावळा असतो आणि मग ते साधं जरी तुम्ही कुठलंही लायसन जरी काही रिन्यू करायचं म्हणजे तर 1000 रुपये घेतात, पण पेपरलेस सेवेनं पेपरच द्यायचे नाहीत आणि हे तुमचं काम शासनाच्या फीमध्येच होत असतं. परंतु इथं मोठा गोतावळा असल्यामुळं, भ्रष्टाचारी अधिकारी असल्यामुळं इथं भ्रष्टाचार होतो आणि सर्वसामान्यपणे सर्वांनी आता पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. म्हणजे आता समजा मीरा भाईंदर नगरपालिका आहे, त्या तिथलंच खाली 1000-1200 स्क्वेअर फुटाच्या एरियात ते ऑफिस बसू शकतं आणि कार्यालय प्रमुखाची त्याला काही गरजच नाही. संगणकावरचा डेटा आहे, ह्या साईटवरती आपणाला कामं करायची आहेत आणि त्या एरियातलीच तेवढी करायची असल्यामुळं तिथं ती 50 अधिकारी पाहिजेत असंही काही नाही. एक 12 कर्मचारी असतील आणि एक 6 ते 7 इन्स्पेक्टर असतील आणि एक सहाय्यक परिवहन अधिकारी असेल आणि 1200 फुटाची 1500 फुटाचा 1 BHK स्वतःच्या मालकीचा RTOला हा घ्यावा लागेल. विकत काय भाड्यानं बिड्यानं काही घ्यायची गरज नाही, नाहीतर CR योजनेगत ते बांधून घेता येतील. अशी CR योजनेअंतर्गत जर CRS फंडातून जर ही RTO कार्यालय कोणीही बांधून देईल आणि त्याच्यात हे काम योग्य रीतीनं चालेल, म्हणजे जनतेचा संपर्कच येणार नाही. तिथं फक्त ऑनलाईनवरनं काम करायचं आहे आणि जागोजाग गल्ली बोळातनी ऑनलाईन भरणारे फॉर्म निर्माण होतील, 20, 25, 30 रुपये घेतील आणि हे करतील. राहिला प्रश्न त्यांच्या ड्रायव्हिंगच्या टेस्ट घ्यायच्या, तर प्रत्येक तालुके 2 तालुक्याच्या ठिकाणी एक ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक असेल तर तिथं ते अधिकारी टेस्ट घेऊ शकतो. ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यायचे आहेत. तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुमारे 175 ते 200 RTO कार्यालयं छोटी छोटी 2 तालुक्याच्या पुरती, म्हणजे तिथल्या वाहनावरती त्यांचा डेटा चांगला बनेल किंवा त्याच्यावरती कमान मिळेल, त्या 2 तालुक्यातली वाहतूक व्यवस्था ही चांगली सांभाळली जाईल. आणखीन आवाढव्य कार्यालय करायची काहीही आवश्यकता नाही. आवाढव्य जर एरियाची केली कार्यालय तर तिथे ह्यांचा गोतावळा जमतून RTOवाले पैसे खाल्ल्याशिवाय काम होत नाही. आणि प्रत्येक RTO कार्यालयाला आता काय डेप्युटी RTO, RTO ह्यांची काहीही आवश्यकता नाही. त्याच्यामुळे जे इन्स्पेक्टर लोक प्रामाणिकपणे काम करतील त्यांची जशी बढती होईल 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 तसं त्यांना शेवटचं पद RTOमधलं असेल की सहाय्यक परिवहन अधिकारी, आणि त्यांना मोठी संधी आहे प्रामाणिक अधिकाऱ्यांना, पण त्याच्यावर कुठली केस नसायला पाहिजे, नाहीतर तो लाचखोरीत कुठं अटकला नसला पाहिजे किंवा झोल करणारा नसायला पाहिजे, तर त्याला ही मोठी संधी होईल. आणि येणाऱ्या काळात की महाराष्ट्रात RTO हे 2 तालुक्याच्या ठिकाणी एक कार्यालय स्वतःच्या मालकीत 1500 फुटाच्या एरियातच हे बसेल, जागोजाग ट्रॅक होतील किंवा पासिंगचा जो 225 मीटरचे ट्रॅक आहेत ह्या मशीनवरून सुद्धा टेस्ट, ऑटोमॅटिक मशीनवरून सुद्धा ह्या टेस्ट घेता येतील. त्याच्यासाठी CRS योजनेअंतर्गत ह्या मशीन मागवता येतील आणि त्याची ठराविक फी ठेवून डायरेक्ट फिटनेससुद्धा त्याचं जोडलं जाईल तिथं जाग्यावरती. आता हा काय रिक्षा परमिट, रिक्षावाल्यांचे दलालन, RTOवाले ह्यांचाच मोठा गोंधळ असून पैसे खाण्याशिवाय ह्यांचा काय लोचाच नाही असा. तर येणाऱ्या काळात सर्वांना जलद गतीनं कसं काम मिळेल, जलद गतीनं जनतेची कामं कशी होतील, पारदर्शकतेनं ही कामं कशी होतील, त्याच्यासाठी महाराष्ट्रात RTO कार्यालयांची संख्या ही निश्चित वाढलेली दिसेल. येणाऱ्या काळात भविष्यात डेप्युटी RTO, RTO ही पदं रद्द झालेली दिसतील. इन्स्पेक्टर लोकांची मोठ्या पद्धतीनं भरती होईल आणि जर तिथं एका सेंटरला जर 10 इन्स्पेक्टर असतील आणि एक सहाय्यक परिवहन अधिकारी असतील तर प्रत्येक कार्यालयाला 3-3 गाड्या जरी असतील तर ते 3 दक्षता पथकं वाहनांची तपासणी करतील. कारण हे काय झालेलं आहे, हे RTO अधिकारी त्या कॅबिनमध्ये बसून बसून इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी तिथले तिथं 70,000 रुपये मिळतं तर बाहेर काय बघतच नाही. लक्झरीतनं एवढा माल जातो, विना लायसन बिल्ल्याची एवढी लोकं आहेत, गाड्यांचं पासिंग नाही, तर हे काहीही बाकीचं करत नाहीत. कारण एका जागेवर बसून तिथं दलाल वगैरे त्यांना देतात, हे लायसनच्या टेस्टसुद्धा घेत नाहीत. जवळजवळ 40-50% लायसनच्या टेस्ट महाराष्ट्रात अशा होतात की टेस्टच घेत नाहीत. 1000 रुपये दर आहे. टेस्टला उभा करायचं नाही साहेबासमोर, नुसतं साहेबाच्या समोर त्यांना आपलं तंबाखू खायची आणि साहेबाच्या समोर फाईलवर कागदावरती सही करायची, झाला पास तो अप्रुव्हल. कारण इथं पैसा बोलतो ना, 1000 रुपये बोलतात. आणि त्याच्यासाठी शासनानं तात्काळात लवकरात लवकर 2 तालुक्याच्या ठिकाणी आणि राज्यात जेवढ्या महापालिका आहेत त्या महापालिकेसाठी एक कार्यालय आणि 2 तालुक्यांच्यासाठी एक कार्यालय. उदाहरणार्थ कराडचं जे RTO आहे ते पाटण तालुका आणि कराड तालुका ह्यांच्यासाठीच आहे. तसंच इस्लामपूरला लवकरात लवकर ह्या RTO कार्यालयास मंजुरी द्यावी असे प्रस्ताव भरपूर आहेत, त्याच्यावर समिती नेमलेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. परंतु हे CR योजनेतून म्हणजे कंपन्यांचा किंवा आमदारांचा फंड असा घेऊन ते कार्यालय उभं करायचं आहे, म्हणजे कुठल्याच विभागावरती ताण पडणार नाही. ते एकाच वर्षात CRS योजनेअंतर्गत हा फंड वापरून तुम्हाला ते कार्यालय एक वर्षभराच्या आता स्वतःची बिल्डिंग होईल. फक्त शासनानं जागा द्यायची आहे, तिथं ट्रॅकसुद्धा बांधून देता येईल. तर लवकरात लवकर इस्लामपूर RTO कार्यालयासुद्धा शासनानं मंजुरी द्यावी. हा 15 वर्षापासून पडलेली आहे योजना ती, आणि CRS योजनेअंतर्गत बांधून द्यायचं हेही त्या प्रस्तावात आम्ही म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं काय प्रश्नच येत नाही ना सरकारला. तसे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं 12 एकर जागासुद्धा द्या म्हणून सांगितले आम्ही. ट्रॅक वगैरे तुम्हाला 5 ओळीचे 5 ट्रॅक बांधून दिले जातील, तिथं आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जाईल आणि 1500 फुटातच ते काम तिथं चालेल. असं ट्रॅकसाठीच खाली जागा जरा जास्त लागेल, म्हणजे सुविधा होतील, जलद गतीनं कामं होतील आणि 100% ऑनलाईननं पेपरलेस सेवेनं ह्या कार्यालयातून काम चालेल. मी तर आता महाराष्ट्रातल्या जनतेनं आव्हान करेल, या पेपरलेस सेवेमुळं ऑनलाईनचे फॉर्म भरण्यासाठी आता शासनाच्या सगळ्या विभागांची कामं ही ऑनलाईननं झालेली आहेत. तुम्हाला कुठलाही अर्ज करायचा असलं, तहसीलदाराला जरी तुम्हाला 15 वर्षात दाखला मागायचा असला तर ऑनलाईन करावी लागते. पोलीस रिपोर्ट जर आपल्याला पोलीस व्हेरिफिकेशन लागतं त्याच्यासाठी पोलीसवाल्यांचेसुद्धा ऑनलाईनला सगळं म्हणजे कंप्लीट अर्ज तुम्हाला आता बँकेची खाती खोलायची म्हटलं तर ऑनलाईनच आहेत सगळे ह्या.
त्याच्यामुळं ऑनलाईन करणाऱ्या लोकांना, तरुणांना ह्याच्यापासनं, या पेपरलेस सेवेपासनं राज्यात जवळजवळ 4-5 लाख लोकांना काम मिळेल. म्हणजे RTOची एकदम गर्दी हटेल, भ्रष्टाचार पूर्ण परिपूर्ण जाईल. जे नवीन गाड्याच्या शोरूम आहेत त्यांना डीलर पॉईंट म्हणून नवीन वाहनाची नोंदणी करण्याचे अधिकार द्यावे लागतील शासनाला. काय डायरेक्ट त्या शोरूममधनं गाडी खरेदी केली की त्याचे कागदपत्र अपलोड करतील आणि ते अधिकाऱ्यांनी पास करायचे. पण अधिकाऱ्यांना कागदं पाहिजेत ना सारखे. कागदं असल्यावर कागदं जरा खालवर खालवर केली की हे नाही ते नाही, उद्या ये परवा ये, टाक दक्षिण चल पुढं, हा त्यांचा धंदा असतो. शासनानं लवकरात लवकर महाराष्ट्रात एक 200 RTO कार्यालयाचा प्रकल्प, 2 तालुक्याच्या ठिकाणी एक RTO कार्यालय आणि महापालिका क्षेत्रात एक कार्यालय. म्हणजे आता जिल्ह्याच्याच ठिकाणी कार्यालय पाहिजे असं काही नाही. जिल्ह्याचं अंतर मोठं असतं, काही काही ठिकाणी 70, 100, 150 किलोमीटरसुद्धा अंतर आहे. म्हणजे लोकांना तिथं जाण्याची आता गरजच नाही. पेपरलेस सेवेच्यामुळं आपल्या तालुक्याच्या ठिकाणी काम करून घेतील. तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रात RTOंची संख्या वाढेल आणि डेप्युटी RTO, RTO ही पदं निश्चित कायद्यानुसार काळानुसार ही रद्द शासनाला करावीच लागतील. कारण ह्यांना कॅबिन द्या, गाडी द्या, स्टेनो द्या, शिपाई द्या, कशाला पाहिजे त्यांना गलेलट्ट पगार, आणखीन कामच काय आहे कॅबिनमध्ये बसून. शासनाच्या ज्या ऑर्डर असतात त्या एक वेळ ऑनलाईनला पडले की डेटा असतो, त्या डेटा पद्धतीनंच काम करायचं आहे. म्हणजे ह्यांना कायदासुद्धा ऑनलाईनच्यामुळं सगळे स्पष्टच होतील ना तिथं. हा आदेश आहे, डेटा असतो, डेटा पद्धतीनं काम करायचं असतं. हे शासनाचं काम काय असं काय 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 दुकानातली भाजी आणायची आहे काय? तेव्हा त्या अधिकाऱ्याला 1000 रुपये दिले की 15 वर्षात दाखला नसला तरी ते तहसीलदारसुद्धा कागदपत्र नसली तर हे दलाल लोक RTOच्या समोर असतात, ते 4000, 5000, 3000 घेतात दाखला देणारे. तो कुठला UPचा असून ते कुठला बी अंतर काल महाराष्ट्रात आलेला असून त्याला ते दाखला देतात पैसे खाऊन. म्हणजे इथं भ्रष्टाचार हा 100% कमी होईल आणि सर्व आपल्या आधार लिंक, आधार OTPद्वारे हे काम होणार आहे. म्हणजे तुमचं त्याला राशन कार्ड लिंक पाहिजे, तुमचं सगळ्याच गोष्टी लिंक हव्या आहेत त्याला, आणि तोच नंबर RTOमध्ये लागणार आहे. आणि हे काय गरीब बोलत आहे, OTP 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 काय आहे? लोकेशनसे वो अर्ज भरणार आहे, म्हणजे आपण राहतो त्या पत्त्यातूनच तो अर्ज भरणार आहे, तरच OTP येणार. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रात RTOची संख्या टप्प्याटप्प्यानं वाढत राहील. कर्मचाऱ्यांचीसुद्धा जशी जशी गरज पडेल तशी तशीसुद्धा भरतीसुद्धा होईल. पण येणाऱ्या काळात इन्स्पेक्टर लोकांचे जे प्रामाणिक इन्स्पेक्टर आहेत त्यांना सहाय्यक परिवहन अधिकारी म्हणून बनण्याची मोठी संधी मिळणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.